मी सहा वर्षांची असताना आईला बघितलं होतं. मलाही पोलीस व्हायचंय, पण महिलांना पोलीस दलात आदर नाही, स्त्रीला मान दिला जात नाही. काहीही झालं तरी ती माझी आई होती. तिच्या एका वाक्यावरती अख्खी कोर्टरूम सुन्न झाली. रोज न्यायदानाची प्रक्रिया चालवणाऱ्या या भिंतीसुद्धा हादरल्या, जेव्हा पंधरा वर्षाची सिद्धी गोरे आपल्या हत्या झालेल्या आईबद्दल बोलत होती. बहुचर्चित अश्विनी बिद्रे खून खटल्याप्रकरणी आज पनवेलच्या कोर्टात सुनावणी पार पडली. अश्विनी यांची कटरने तुकडे करून अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्यांचे सहकारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक Abhay Kurundkar याला या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं. आज कोर्टरूममध्ये केस ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी झाली. एकवीस तारखेला या प्रकरणातील आरोपींना शिक्षा सुनावली जाणार आहे. त्यासाठी न्यायाधीशांनी अश्विनीची मुलगी सिद्धी गोरेला हजर राहण्यास सांगितलं होतं. त्यानुसार सिद्धीला न्यायाधीशांनी पुढे बोलावलं. यावेळी कोर्टात काय संवाद झाला पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. न्यायाधीश: आई बेपत्ता झाली त्यावेळी तू किती वर्षांची होती? सिद्धी: मी सहा वर्षांची होते. पहिलीत असताना मी आईला पाहिलं होतं. न्यायाधीश म्हणाले, केसची माहिती तुला किती आहे? तुला किती नुकसान भरपाई मिळाली? सिद्धी म्हणाले, मी न्यायाधीशांचे आभार मानते. आम्हाला या प्रकरणात खूप त्रास झालाय. आम्हाला न्याय मिळावा. माझ्या कुटुंबातील सर्वांना त्रास झाला. माझी आई पोलीस अधिकारी होती. कोणालाच माफ करू नका. कोणी कोणाला मारू शकत नाही. शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. हे सगळ्या गोष्टी कोर्टामध्ये सुरू असताना सिद्धीला अश्रू अनावर झाले. काही झालं तरी ती माझी आई आहे. खूप अवघड गोष्ट आहे. माझी आई नाही. मलाही पोलीस व्हायचंय, पण महिलांना पोलीस दलामध्ये आदर नाही, स्त्रीला मान दिला जात नाही. हे सगळं सुरू असताना कोर्टातले अनेकांचे डोळे पाणावले होते आणि कोर्टात शांतता पसरली. सिद्धीनंतर न्यायाधीश बिद्रे कुटुंबातील सदस्य यांचे म्हणणे ऐकत आहेत. अश्विनी बिद्रेंचे बाबा जयकुमार बिद्रे यांना न्यायाधीशांनी बोलावलं. जयकुमार बिद्रे म्हणाले, मी माजी सैनिक आहे. मी भेदभाव न करता माझ्या मुलांना शिक्षण दिलं, पण माझ्या मुलीचं वाईट झालं. आरोपींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. यावर न्यायाधीश म्हणाले, या प्रकरणात तुमचे खूप मोठे नुकसान झाले. तुम्हाला काय वाटते, या व्यक्तीला काय शिक्षा झाली पाहिजे? यावर अश्विनी बिद्रेचे पती राजू गोरे पुढे बोलायला उभे राहिले. राजू गोरे म्हणाले, पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीला मदत केली. एक व्यक्ती माफीचा साक्षीदार होणार होता, मात्र तुषार जोशी या अधिकाऱ्याने तसं होऊ दिलं नाही. आम्हाला आरोपींकडून कॉम्पेन्सेशनची गरज नाही, पण मुलीच्या शिक्षणासाठी जो खर्च तो तिच्या आईच्या पगारातून द्यावा. आरोपीच्या भावाने साक्षीदारांना मारहाण करत होते. सगळ्या पोलिसांनी आरोपीला मदत केली. हे आहे आपलं पोलीस दल. आजपर्यंत एकही पोलीस अधिकारी माझ्या घरी आले नाही. माझं नाव घेतलं. आम्ही खूप त्रासात काढली आहे. माध्यमांनी आम्हाला सहकार्य केलं म्हणून ही केस स्ट्रॉंग झाली. आरोपींना बोलण्याची संधी दिली आहे. या सगळ्या गोष्टी कोर्टमध्ये सुरू असताना आरोपी Abhay Kurundkar देखील आपले म्हणणं मांडलं. तो म्हणाला, मी गुन्हा केलेला नाही. यावर न्यायाधीश म्हणाले, आता ते सांगू नका, ती वेळ गेली. यावेळी ॲडव्होकेट प्रदीप घरत म्हणाले, पन्नास वयाच्या अधिकाऱ्याने त्याच्याच मुलांच्या वयाच्या म्हणजेच अश्विनीची क्रूर हत्या केली. पोलिसांना समाजाचा मान आणि विश्वास असतो, पण आरोपीने समाजाचा विश्वासघात केलाय. एका पोलीस महिला अधिकाऱ्याची हत्या करून तुकडे केले जातात, मग हे पोलीस समाजाला काय नाही देणार? हा खटला रेअर आहे. आरोपीला मृत्यूदंड दिला पाहिजे. पोलिसांनी तपासात मोठा हलगर्जीपणा केला. या प्रकरणातील अमूल्य पुरावा पोलिसांनी नष्ट केला. तत्कालीन नवी मुंबई पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी त्यांना मदत केली असं वकिलांनी थेटपणे कोर्टामध्ये सांगितलं. आता या प्रकरणात Abhay Kurundkar तीन जण दोषी ठरलेत. त्यांना एकवीस तारखेला शिक्षा होईलच, पण आई विना पोरकी झालेली सिद्धी आणि तिच्या परिवाराच्या जखमेवरच्या खपल्या नव्याने वर आल्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.